डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. आज अनेक समाजाच्या मागण्या समोर येत आहेत. त्याच पद्धतीनं ज्या दगडावर बसून त्या दगडाला देवाचा दर्जा तयार करणारे असा वडर समाज कशा पद्धतीनं योजनेपासनं वंचित आहे, त्या समाजाची व्यथा अत्यंत भयानक आहे. जेव्हा दगड फोडावा तेव्हा घरातली चूल पेटती, ह्या पद्धतीचा हा समाज आहे. ज्या पद्धतीनं भारत देश स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झालं, लोकशाही येऊन लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीनं कायदे होतात, कायद्याची अंमलबजावणी होती, पण त्याच पद्धतीनं भारतीय संविधानात सुद्धा आज प्रत्येक जातीतल्या माणसाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, योजना दिलेल्या आहेत, पुढे जाण्याचा मार्ग दिलेला आहे. पण त्या मार्गावर शिकलेले, अभ्यास केलेला हेच व्यक्ती पुढे येऊ शकतात. त्याच पद्धतीनं वडर समाजाची व्यथा घेऊन लातूर जिल्हा कलेक्टर कार्यालयाच्या समोर उपोषणास बसलेले ॲडव्होकेट तुकाराम माने हे काय म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी किंवा कोणाला विरोध करण्यासाठी नाही, तर समाजाला जी शासनाच्या योजना आहेत ते समाजापर्यंत पोच होत नाहीत आणि ज्या योजना आहेत त्या योजना तत्काळ सरकारने त्याची अंमलबजावणी करावी म्हणून ते आज उपोषणास बसलेले आहेत. वकील साहेब, मी तुमचं पोलीस क्राईम न्यूजमध्ये स्वागत करतो.
धन्यवाद.
तुमचा अल्पसा परिचय आणि तुमची नेमकी काय मागणी आहे आणि आतापर्यंत वडार समाज न्यायापासून वंचित का आहे हे विश्लेषणात्मक सांगा. कारण मी हा असा प्रश्न करतो की हे स्वतः व्यवसायाने वकील आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत, म्हणून मी त्यांना हा प्रश्न विचारलेला आहे. आपला अल्पसा परिचय आणि मागण्या.
नमस्कार, मी ॲडव्होकेट तुकाराम माने, औसा तालुका, तावशी ताडगाव.
तर इथं मी उपोषणाला बसण्याचं कारण असं आहे की आज भारत देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष संपून गेली. तर माझा जो वडार समाज आहे तो आजच्या या सिच्युएशनला कुठल्या स्थितीवर आहे, त्याची काय अवस्था आहे, त्याची सामाजिक स्थिती काय आहे, श- शैक्षणिक धोरणामध्ये वडार समाज आज नोकरशाहीमध्ये कितपत आहे, लोकसंख्येचा विचार करून आणि त्याचा राजकीय आवाज काय आहे, या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेस अभ्यास करून अवलोकन केलं त्यावेळेस असं लक्षात आलं की वडार समाज वेगवेगळ्या गटातटामध्ये विखुरण्याचं काम या राजकारण्यांनी करून ठेवलं. समाजातील काही फक्त ठराविक मोजक्या पुढाऱ्यांना हाताशी धरून समाजापर्यंत काय पोचतंय ते राजकारण्यांना काही देणं घेणंच नाही आहे. तर आजपर्यंत बरेच मला वाटतं तीन ते चार काहीतरी मेळावे झाले आमच्या समाजाचे. चौऱ्याण्णवला झाला, परत ते एकोणीसला झाला आणि सोलापूरचा एक मेळावा झाला. तर या मेळाव्याच्या माध्यमातून फक्त राजकारण आश्वासनं देत आली, पण आजपर्यंत समाजाला गोरगरीब वडार संस्कृती जो जपणारा तळागाळातील समाज आहे त्यांच्यापर्यंत काही पोचतंय का खरंच, याचं कोणालाही भान नाही आहे. तर ते ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला त्यावेळेस असं लक्षात आलं की यार खरंच आपण समाज सुरुवातीला एकजूट करून शासनाला एक आवाज देऊन आपण शासनाच्या माध्यमातून समाजाला खरंच काहीतरी पोहोचवण्याचा आपण एक माध्यम म्हणून या उपोषणाच्या मार्फत मी समाजाला शासनाला एक निवेदन देतो आहे की ते असं आहे की मागच्या वर्षी शिंदे फड फडणवीस सरकारनं एक वडार समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं. कैलासवासी पैलवान मारुती चव्हाण यांच्या नावानं ते आर्थिक विकास महामंडळ त्यांनी स्थापनेची घोषणा केली. त्याच्यामध्ये सुरुवातीला त्यांनी शंभर कोटीचं बजेट ते सोलापूरच्या महामेळाव्यामध्ये त्यांनी जवळपास सत्तर हजार लोकांसमोर त्यांनी जाहीर केलं होतं. पण ते मला वाटतं पाच कोटी काहीतरी त्याच्यामध्ये बजेट त्यांनी घोषणा केली, पण त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांची रिक्रुटमेंट नाही, त्या महामंडळावर समिती नेमण्यात आलेली नाही आहे, त्याची अंमलबजावणी फक्त घोषणेपुरतीच मर्यादित आहे. ते हा फक्त समाजाची दिशाभूल राजकारण येणाऱ्या विधानसभेचं राजकारण डोळ्यासमोर ठेवून त्यांनी फक्त समाजाला वेड्यात काढण्याचं काम त्या घोषणेच्या माध्यमातून केलेलं आहे.
फक्त दिशाभूल झालेली आहे.
त्याच्यानंतर दिल्लीचे मुख्य न्यायमूर्ती रोहिणी यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमण्यात आलेला होता. दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस सहा वर्षे सर्वे केल्यानंतर त्या न्यायमूर्तींनी एक अहवाल शासनाला दिलेला आहे, सामाजिक न्याय विभागाला. तर त्या अहवालामध्ये असं म्हटलेलं आहे की वडार समाजाची अवस्था अशी आहे आजच्या परिस्थितीला की त्या वडार समाजाला वैयक्तिक नऊ टक्के आरक्षण देण्यात यावं असं त्या आयोगाचं शिफारस आहे शासनाला. पुन्हा इदाते कमिशनचा असा रिपोर्ट आहे की वडार समाजाला राजकीय वैयक्तिक स्वातंत्र्य दिलं पाहिजे, वैयक्तिक आरक्षण दिलं पाहिजे, माफ करा. तर तेही तसंच पेंडिंग आहे. फक्त शासन काय करते आजपर्यंत अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये काय केलं, वडार समाजासाठी सर्वे करा म्हणून वेगवेगळ्या कमिट्या नेमण्यात आल्या. इदाते आयोग, रेणके आयोग, रोहिणी आयोग, पण या सगळ्या आयोगांचे अहवाल फक्त शासन दरबारी धूळ खात पडून आहेत. एकाही आयोगाच्या अहवालावर अंमलबजावणी होत नाहीये. मग एक माझ्या जातीला जर समजा राजकीय आवाज नाही म्हणून जर फक्त मतदान जर लक्षात डोळ्यासमोर ठेवून जर फक्त समाजाला जर मुख्य प्रवाहापासून जर आणि जे मिळायला पाहिजे लोकशाही दृष्ट्या ते विचार जर घेतलं नसेल तर मग आम्हाला ह्या असा लढा उभा करून मग शासन शासनाला बघू आपण, आम्हीच तर लढा तीव्र करणार आहेत. किती दखल घेत.
महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये वडार समाजाची संख्या आहे किती?
हा, वडार समाजाची लोकसंख्या आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये एक कोटी आहे. एक कोटी लोकसंख्या वडार समाजाची आहे.
जर लोकशाही म्हणजे वडार समाजाची एक कोटी लोकसंख्या आहे असं आपलं म्हणणं आहे, तर प्रत्येक राजकीय पक्षामध्ये वडार समाजाचं नेतृत्व दिसून येत नाही, तर ह्याची ह्याची काय कमतरता आहे?
याची कमतरता अशी आहे की माझ्या समाजाच्या काही ठराविक लोकांना, पुढाऱ्यांना हाताशी धरून हे गलिच्छ राजकारणाची पातळी जी खाली गेलेली आहे ना, त्या राज गलिच्छ राजकारणाचा फटका ह्या जातीला बसतो आहे. ठराविक पुढाऱ्यांना हाताशी धरलं.
गलिच्छ म्हणजे कोणत्या कोणत्या पक्षाचं?
आता ठराविक पक्ष म्हणजे जे आम्ही कुठल्याही एका पक्षाला आम्ही विरोध किंवा समर्थन बिलकुल नाही, पण जे आज जे आहे समाजापासून
पक्ष रा जर देशामध्ये जर पक्षाचा विचार केला तर बारीक सारीक पक्ष जर सोडले तर मोठे पक्ष आणि काँग्रेस आणि भाजपच आहे, ह्या दोन पक्षाला तुम्ही टार्गेट करणार आहात का?
बिलकुल आम्ही दोन्ही पक्षाला दोष देतो, कारण दोन्ही पक्षांनी त्यांच्या त्यांच्या तत्कालीन सत्तेच्या वेळेस म्हणजे अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये सर्वांनीच राज्य केलेलं आहे. मुख्य पक्षांनी, त्यांनी कुठल्याही एका पक्षाने आमच्या जातीला न्यायच दिला नाही साहेब.
खरोखरच ज्या पद्धतीनं वडार समाजाचं नेतृत्व महाराष्ट्र लेवलला, राज्य लेवलला निर्माण व्हायचं, तर ती नेतृत्व सुद्धा अजून निर्माण झालेलं नाही. जर नेतृत्व निर्माण होत नसेल तर आवाज आपला जो आहे ते संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये उठवणारा आपलं नेतृत्व त्या ठिकाणी पाठवणं गरजेचं आहे. तर ह्या संदर्भात काय भूमिका असणार राहणार आहे तुमची नेतृत्वाच्या संदर्भात? कारण महाराष्ट्रामध्ये असं कोणतंच आक्रमक नेतृत्व किंवा आक्रमक नेतृत्व करून त्या ठिकाणी आपले प्रश्न मांडतील असं नेतृत्वच नाही आहे.
आम्ही सुरुवातीला
जे आहे ते कोणत्या तरी राजकीय पक्षाला बांधलेलं आहे.
बरोबर आहे, आजच्या घडीला जे समाजाचं नेतृत्व म्हणून आम्ही ज्या नेत्यांकडे पाहत होतो समाजातील, त्यांनी कुठल्या तरी एका पक्षाच्या दावणीला बांधले गेलेले आहेत. ते कुठल्या एका विचार ठराविक विचार प्रवाहाशी ते बांधील आहेत. त्याच्यामुळं आम्हालाही जातीला ते सर्वसमावेशक भूमिका त्यांनी स्पष्ट करावी आणि एका पक्षाला आम्ही तर पूर्ण जातीचं समर्थन देणार नाही आहे, कारण जो आमच्या जातीला कोणी काही देतच नाही आहे तर आम्ही त्याच्या पाठीशी थांबणंही चुकीचं आहे. हे असं आम्ही पिढ्यानपिढ्या कितपर्यंत आम्ही वंचित राहायचं, अजून किती पिढ्या आमच्या बर्बाद होणार आहेत. मग आम्ही राजकीय आवाज निर्माण करण्यासाठी सुरुवातीला आम्ही एक चळवळ थांबवलेली आहे. येत्या एकोणतीस सप्टेंबरला आम्ही राज्यव्यापी अराजकीय महामेळावा आयोजित केलेला आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही राजकारण्याला निमंत्रण नाही आहे.
त्याच्यातनं आपल्याला वाटतंय की त्यामधनं एक राजकीय नेतृत्व निर्माण पुढं होईल.
बिलकुल, त्या मेळाव्यातून आम्ही समाजाचं नेतृत्व समाजच करणार या स्लोगनखाली आम्ही जातोय आणि समाजातील तळमळीचे जे तळागाळातील कार्यकर्ते आहेत, जे खरंच जातीसाठी काहीतरी क्रांतिकारी घडवण्याची इच्छा बाळगून कामं करण्याचं जे धमक ठेवून आहेत, त्यांना आम्ही त्या मेळाव्याच्या माध्यमातून एक वाट मोकळी करून देणार आहेत आणि त्यांचं एक टीम बनवणार आहेत आणि ते नेतृत्व म्हणून उदयास येईल.
खरोखरच आज ते पहिला दिवस आज आहे. खरोखरच विषय किती गंभीर आहे, पूर्ण समाजाचा विषय आहे. हा विषय त्वरित लातूरचे कलेक्टर समोर घेतील आणि तो प्रश्न लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाकडे पाठवतील. याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.